पुरुषांनी रोज अवश्य पहा, भरपूर पैसे येतील. आजकाल महिला या पुरुषांच्या बरोबरीने म्हणजेच अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असल्याचे आपल्याला बऱ्याच ठिकाणी सहज दिसून येते. ती स्त्री कोणत्याही प्रकारे कनिष्ठ कधीच ठरत नाही, म्हणून पुरुषांनी त्या स्त्रीला कधीही आपल्यापेक्षा कमी लेखू नये. महिला खूप भावनिक असतात, त्यांच्या भावनांचा नेहमी आदर केला पाहिजे आणि त्यांच्या भावनांवर कधीही आघात होणार नाही याची देखील अवश्य काळजी घेतली पाहिजे. आता त्या प्रकारचे काहीच उरले नाही आहे. पूर्वीच्या स्त्रिया ह्या काही घराबाहेर पडत नव्हत्या आणि साहजिकच तेव्हा त्यांना बाहेरचे जगसुद्धा काही माहीत नव्हते. पैसे कमवण्याची आणि घराबाहेरून वस्तू घरात आणण्याची आणि बाहेर काढण्याची जबाबदारी ही त्यावेळी फक्त नी फक्त पुरुषांवरच होती आणि त्यामुळे स्त्रिया नेहमीच पुरुषांना घाबरत असता आणि पुरुषवर मात्र त्यांच्यावर अधिक नियंत्रण ठेवून असायचे. आता असे काही उरले नाही आहे आणि त्यामुळे महिलांना समान दर्जा आणि सन्मान हा मिळायलाच हवा आणि त्याचबरोबर महिलांनी सुद्धा पुरुषांचा अहंकार कुठेतरी दुखावला जाईल असे त्यांना दुखावणारे कोणतेही काम करू नये. पुरुषांचा अहंकार हा तुम्ही कधीच दुखावू नये. इतर स्त्रियांच्या पतीच्या गुणांची आपल्या पतीसमोर स्तुती करून त्यांनी त्यांच्या पतीचा अजिबात अपमान करू नये. जरी तुमच्या पतीमध्ये इतर पतींमध्ये असलेले गुण नसले तरीही तुमच्या पतीमध्ये जे गुण आहेत ते कदाचित इतरांमध्ये नसू शकतात. कोणताही पुरुष किंवा स्त्री सर्व गुणांनी संपन्न असते अस कधीच होत नाही. त्या प्रत्येकामध्ये काही ना काही दोष हे आहेतच. काही दिसायला सुंदर आहेत आणि काही त्यांच्या गुणांच्या ताकदीने परिपूर्ण आहेत. काही स्वभावाने चांगले असतात तर काही त्यांच्या कृतीने चांगले असतात. लक्षात ठेवा की सर्व पुरुष सारखे नसतात आणि तुम्ही तुमच्या पतीमध्ये ते सर्व काही गुण शोधण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. जर त्यात चांगली गुणवत्ता नसेल तर तुम्ही इतर चांगल्या गुणांची प्रशंसा केली पाहिजे. पुरुषांना त्यांना त्यांची योग्यता ही कधीच सिद्ध करण्यास सांगू नये, कारण असे केल्याने त्यांचा अहंकार जो आहे तो खूप जास्त दुखावला जात असतो. प्रत्येक प्रकरणात फक्त त्यांनाच दोषी धरता कामा नये. त्याचवेळी पती-पत्नीने एकमेकांवरील प्रेमावर देखील कधीच शंका घेऊ नये. त्यांचा एकमेकांवर अगदी पूर्णपणे विश्वास असायलाच हवा. जिथे तुमच्यातील विश्वासाला थोडाफार सुद्धा तडा गेला असेल तर तिथे तुम्ही तुमच्या संसारात विघ्न निर्माण झाले असे समजा.
एकमेकांवरील तुमचे प्रेम एकमेकांना स्पष्ट करा, नेहमी ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. प्रेम ही हलक्यात घेण्याची गोष्ट नाही किंवा ती काही शोभेची देखील वस्तू नाही. तुम्ही त्यांना विचारले की तुझे माझ्यावर किती प्रेम आहे आणि तुम्ही म्हणता तेव्हा त्यांनी ते लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे किंवा तुम्हाला सिद्ध करून दाखवले पाहिजे. तर असं करणं हे चुकीचं आहे. प्रेम व्यक्त करणे ही सर्वात कठीण गोष्ट आहे. प्रेमाला फक्त समजून घ्यावं लागतं असतं, ना ते कोणाला दाखवता येत ना बघता येतं. या जगात कोणीही प्रेम पूर्णपणे व्यक्त करू शकत नाही. ही फक्त एक भावना आहे आणि ती प्रत्येकाने समजून घेतलीच पाहिजे. ह्या भावनेचे कधीच शब्दात वर्णन करता येणार नाही. प्रेमात तुम्ही कधीही कशाचीही अपेक्षा करू नका. नेहमी बिनशर्त प्रेम माणसाने करायला पाहिजे. प्रेम दिले तर आपोआप तुम्हाला सुद्धा ते प्रेम परत मिळेल हे सुद्धा अवश्य लक्षात ठेवा.